वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झालेत, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्यासोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
खरं तर आज संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
हा महाजन आक्रोश मोर्चा आहे, त्या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. या मोर्चाच्या माध्यमातून संतोषांना देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना कठोर शासन व्हावं. आतापर्यंत शासनानं संतोषांना जाऊन 18 दिवस झाले, कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आज 18वा दिवस असताना 3-4 आरोपी अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपी लवकरात लवकर अटक करावे. त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं. ही शासन दरबारी हा जन आक्रोश आहे. हे लोकांचा आता म्हणजे अंत पाहायची वेळ शासनानं बघू नये, कारण लोकांचा अंत आता संपत आलेला आहे. रेणापूरपासून ही टिणगी जी पेटलेली आहे, महाराष्ट्र पेटायला आता वेळ होणार नाही.
कोण कोण आहे आंदोलनामध्ये?
रेणापूर तालुका सकल मराठा आणि रेणापूर तालुक्यातील सर्व धर्मीय त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे.